नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. मी इथे एक शिग लावून मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, नंतर अर्धी वाटी रवा घालायचा आहे आणि नंतर त्यामध्ये 2 चमचे अंदाजे मी इथं तूप घेतलेलं आहे. हे साजूक तूप आहे, ते घालून घ्यायचे आणि ते तूप पूर्ण पिठाला काय करायचं, छान चोळून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि नंतर थोडं थोडं करून पाणी ओतून या पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी एकदाच टाकायचं नाही, नाहीतर पीठ सैलसर होऊ शकतं. त्यामुळे थोडं थोडंच करून पिठाचा थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छान असा गोळा मळून घेतला आहे मी ते पिठाचा. आता तो थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया आपण, कारण त्यामध्ये आपण रवा घातलेला आहे ना, त्याच्यामुळं ते छान भिजण्यासाठी थोडं बाजूला ठेवू. नंतर गॅसवर कढई मांडून घ्यायची, त्यामध्ये थोडं तूप घालायचं, त्यामध्ये खसखस घालायची, नंतर आपण किसून घेतलेलं खोबरं घालायचं. हे 1 वाटी खोबरं आहे किसून घेतलेलं. त्या तुपामध्ये खसखस आणि खोबरं छान तांबूस रंगावर परतून घ्यायचे आणि ते एक आता ताटात काढून घ्यायचे. मग आपण इथं मोदकाचं सारण तयार करत आहोत. नंतर त्यामध्ये एका वाटीला थोडासा कमी एवढा गूळ घातलेला आहे. गूळ आणि खोबरं छान मिक्स करून घ्यायचे. त्याला परतून घ्यायचं नाही, काही नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये विलायची, सुंठ आणि जायफळ याची पूड घालायची. आपलं सारण तयार आहे मोदकाचं. आता इथं काय करायचं आहे, त्या कणकीची छोटासा असा गोळा घेऊन त्याची पुरी लाटून घ्यायची, त्यामध्ये हे सारण घालायचं आहे. सारण आपण लक्षात घ्या परतून घेतलेला नाही आहे, आपण तसंच गूळ घातलेला आहे. आता आणि त्या पुरीमध्ये ते सारण भरून त्याला छान अशा कळ्या पाडून घ्यायच्या आणि मोदकाचं तोंड छान मिटवून घ्यायचं आहे. आणि त्याचं जे नाक आहे ते पण छान असं नाजूक असं हे करायचं, म्हणजे छान उकडलं जातं ते. नाजूक असं नाक तयार करून घ्यायचं मोदकाचं. आपला पहिला मोदक इथं तयार आहे. अशा पद्धतीने सर्व मोदक मी इथं तयार करून घेतलेले आहेत. आता एका चाळणीला काय करायचं, तेल लावून घ्यायचं आणि गॅसवर मी इथं कढई अगोदरच ठेवलेली आहे, पाणी घालून त्याच्यामध्ये पाणी उकळल्यानंतर त्यावर ही आता चाळणी मी मांडून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण हे केलेले सर्व मोदक आहेत ना, ते ठेवायचे चाळणीमध्ये. ह्याच्यामध्ये बरोबर 21 मोदक होतात.
आता हे 15 ते 20 मिनिट, 20 मिनिट बरोबर उकडून घ्यायचेत. हे वाफून आता 20 मिनटं झालेले आहेत. आपण हे ताट काढून घेतले आणि बाजूला काढून घेतलेत मोदक. पहा किती छान असे हे उकडले गेलेले आहेत. हे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. कळ्या पण किती छान पडल्यात. शिवाय हे एकदम मऊ लुसलुशीत असे हे मोदक तयार आहेत. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. बघा आतमधलं सारणही गूळही छान वितळलेलं आहे. अशा पद्धतीने हे मोदक तयार आहेत.